सप्रेम जय भीम. आज जागतिक महिला दिवस आहे. या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्त्रियांच्या उन्नतीसाठी केलेले कार्य आणि त्यांनी तयार केलेले हिंदू कोड बिल यासाठी त्यांनी जी धडपड सुरू केली होती त्याबद्दल आपण यात विचार करणार आहोत, या धड्यामध्ये पाहणार आहोत. तर बघूया. इतकेच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू स्त्रियांना पुरुषासारखाच समानतेचा दर्जा, प्रतिष्ठा आणि सन्मान मिळावा, त्यांना त्यांचे हक्क मिळावे या उदात्त विचाराने हिंदू कोड बिल ऑक्टोबर 1948च्या विधिमंडळासमोर मान्यतेसाठी मांडले. 1941मध्ये तत्कालीन सरकारने सर BN राव यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली होती त्या समितीने देशभर दौरा करून विचारवंत तसेच कायदे पंडितांनी त्याबाबत मते जाणून हिंदू संहिता विधेयक तयार केले होते, म्हणजेच हिंदू कोड बिल. या संहितेचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हातात घेतले होते, परंतु प्रस्थापितांना ते पटले नाही. 1946पासून ते विधेयक विधिमंडळासमोर विचार विनिमयासाठी मधून मधून यायचे, परंतु या ना त्या कारणामुळे ते पुढे ढकलले जायचे. त्या संहितेतील एकत्र कुटुंब पद्धती आणि स्त्रियांना धनसंपत्तीचा अधिकार मिळायला हवे याला प्रतिगाम्यांचा प्रखर विरोध होता. पंडित जवाहरलाल नेहरू या संहितेच्या समर्थनार्थ उतरले होते, परंतु सामाजिक प्रतिगाम्यांनी देशभरात या विधेयकाच्या विरोधात आक्रमकता दाखवायला सुरुवात केली. या विधेयकामुळे देशातील वातावरण तापले. काँग्रेस पक्षात या विधेयकामुळे वेगवेगळे गट निर्माण झाले. अमेरिकेहून परत आल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू मोठ्या आवेशाने म्हणाले होते की जर ही संहिता विधेयक म्हणून स्वीकृत केले गेले नाही तर आपले सरकार राजीनामा देईल. दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यासारख्या प्रतिगामी विचारांच्या काँग्रेस नेत्यांनी या विधेयकाला उघडपणे विरोध करणे सुरू केले. इतकेच नाही तर भारताच्या नायटिंगल सरोजिनी नायडू यांनी आपल्या नेतृत्वात दिल्लीत या विधेयकाच्या विरोधात प्रतिकात्मक फार मोठा मोर्चा काढला आणि या हिंदू संहितेची टिंगल उडवली. अशा प्रतिकूल स्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5 फेब्रुवारी 1951 रोजी हे विधेयक लोकसभेपुढे विचारार्थ मांडले. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी विधेयकाच्या विरोधात आक्रमक पद्धतीने शाब्दिक हल्ला चढवला. ते म्हणाले की या विधेयकामुळे हिंदू संस्कृतीच्या भव्य रचनेचा विध्वंस होईल आणि ज्या गतिमान आणि उदार जीवन पद्धतीने या अनेक शतकात आश्चर्यकारक रीतीने योग्य ते फरक स्वीकृत केले ते तिचे विघटन होईल.
अशा प्रकारे या संहितेने वादळी स्वरूप धारण केले. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा आपले हात वर केले. त्यामुळे लोकसभेत हे विधेयक संमत होऊ शकले नाही. शेवटी निराश होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 28 सप्टेंबर 1951 रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. सत्तेला चिपकून राहणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नव्हते. मंत्रिपदाचा राजीनामा देऊन त्यांनी पुन्हा एकदा आपल्या प्रखर स्वाभिमानाचे आणि प्रामाणिकपणाचे दर्शन घडवले. ते विधेयक लोकसभेत संमत झाले असते तर आज भारतीय स्त्रियांचे चित्र वेगळेच राहिले असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा का दिला याविषयी त्यांना पत्रकारांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात 5 मुद्दे उपस्थित केले. पंडित नेहरूंनी त्यांना विधिमंत्रीपदी पद देऊ केल्यानंतर पुढे नियोजन खातेही देण्याचे आश्वासन त्यांनी दिले होते, ते दिले नाही. नंबर 2, सरकारने दलितांच्या विकासाबाबत कोणतेही ठोस पाऊल उचलले नाही. नंबर 3, बाबासाहेबांनी सुचवल्याप्रमाणे काश्मीरची फाळणी करून तेथील हिंदू आणि बौद्ध लोकांचा भाग भारताला जोडावा आणि मुसलमान लोकांचा भाग पाकिस्तानला जोडावा. नंबर 4, भारताचे परराष्ट्रीय धोरण चुकीचे असल्यामुळे भारताला मित्रांपेक्षा शत्रूच अधिक झाले होते. या चुकीच्या धोरणामुळे भारताच्या एकूण 350 कोटी उत्पन्नापैकी 108 कोटी रुपये एवढा खर्च केवळ सैन्यावर लागत होता. आणीबाणीच्या प्रसंगी धावून येऊन मदत करणारा मित्र देश भारताकडे नव्हता. आणि नंबर 5, पंडित नेहरूंनी शेवटपर्यंत सदर विधेयकाबद्दल कळकळ आणि निर्धार असा दाखवला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रचनात्मकता, देशाप्रती अमाप प्रेम हिंदूंना कधीही आवडले नाही. म्हणूनच काश्मीरचा प्रश्न अजूनही त्याहीपेक्षा अधिक प्रखरतेने आपले तोंड आवासून उभे आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.